बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल ठिकाण अमरधाम रोड विक्रांती हॉटेल समोर येवला बटाव फोटो स्टुडिओ आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात येवल्यातील ख्रिश्चन समाज बांधव आक्रमक झाले आहेत ख्रिश्चन समाज बांधवांनी गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध करत येवल्यातील विंचूर चौफोली ते तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढला गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांचा राजीनामा घेण्याची मागणी यावेळी ख्रिश्चन समाजाच्या वतीने करण्यात आली आहे यावेळी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या मोर्चाला पाठिंबा देण्यात आला येवला तालुक्यातील सर्व ख्रिस्ती बांधवाच्या वतीने आज जो हा निषेध मोर्चा निघालेला आहे तो मोर्चा म्हणजे गोपीचंद पडळकर यांच्या निषेधार्थ निघालेला आहे त्यांनी जो काही ख्रिस्ती समाजाचे धर्मगुरूंच्या बाबतीत जे काय वक्तव्य केलं ते अतिशय निंदनीय आहे आणि अतिशय घाणड आहे आणि आम्हाला आमच्या सर्व भारत देशामध्ये दे, महाराष्ट्र देशामध्ये दे, जे फादर्स आहेत जे बाळक वर्ग आहेत जे सेवक आहेत त्यांच्या जीवाला धोका आहेत ते भयभीत झालेले आहेत आणि जर अशा प्रकारे जर एखादा व्यक्ती असे उद्गार काढतो आणि जे लोकशाहीतून निवडून आलेले आहेत आणि ते अशा प्रकारे जर बेजबाबदारपणे जर एखाद्या समाजाला टार्गेट करून जर ते बदनाम करत असेल तर आज आम्ही त्यांचा सर्व ख्रिस्ती बांधव सर्व येवला तालुक्यातील सर्व ख्रिस्ती बांधव आम्ही त्यांचा निषेध करत आहोत आणि या निषेधार्थ आम्ही तहसीलदार कार्यालयावर साहेबांना निवेदन देण्यात गोपीचंद पडळकर या व्यक्तीविषयी संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे ह्या व्यक्तीने आतापर्यंत ज्या ज्या वेळेस आपलं तोंड उघडलं यांनी बरगडलेला आहे अनेक लोक मोठ्या राजकारणाविषयी जी बरगड आहे ती त्यांनी आता धार्मिक बरगड तयार केलेली आहे आणि आपण पाहतो की ज्या ठिकाणी जी सांगलीमध्ये घटना घडली त्या घटनेचा ख्रिश्चन फादरचा काही संबंध नसताना आणि ख्रिश्चन धर्माचा काही संबंध नसताना यामध्ये धार्मिक राजकारण करून लोकां दोन समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न गोपीचंद पडळकर या ठिकाणी करत आहेत गोपीचंद पडळकर मला असं वाटतं ही व्यक्ती एक अशी व्यक्ती आहे की ज्या ज्याला फक्त वाद निर्माण करण्याकरताच ती व्यक्ती महाराष्ट्रामध्ये आहे आणि ह्या व्यक्तीपासून अनेक समाजामध्ये वाद निर्माण होऊन वाद हा विकोपेला जाईल आणि दंगले होतील असा ह्या गोपीचंद पलोटकरचा डाव आणि कट आहे मी महाराष्ट्राच्या संपूर्ण जनतेला विनंती करतो की या अशा बरगळणाऱ्या या राजकीय नेत्याच्या मागे लागू नये आपला जो धार्मिक आपण जो स आतापर्यंत जो स संपूर्ण समुदायाने आतापर्यंत जी शांती ठेवली ती शांती ठेवा आणि आम्ही संपूर्ण ख्रिस्ती समाज हा एक प्रिय समाज आहे आम्ही आपल्या शांततेच्या मार्गाने आज येवला या शहर शहरामध्ये जमलेला आहोत आणि तहसीलदार साहेब आम्ही विनंती करणार आहोत आणि निवेदन देणार आहोत की अशा या भरगडणाऱ्या आणि देशामध्ये तसंच महाराष्ट्रामध्ये सलोखा खराब करणाऱ्या या आमदाराचा राजीनामा घ्यावा याची आमदारकी रद्द करावी आणि याच्यावर कडक ती कारवाईकारी करावी अशी आमची ख्रिश्चन समुदायातर्फे विनंती आहे गोपीचंद पडवळकर यांनी ख्रिस्ती बांधवांच्या बद्दल जे काही अतिशय लजास्पद असं वक्तव्य केलं ते दोन समाजात ते निर्माण करणार आहे मुळातच भारतीय संविधानामध्ये असं म्हटलं गेलं आहे प्रत्येक धर्मातल्या धर्मगुरूंना प्रत्येक व्यक्तीला ज्याच्या ज्या धर्माचा आदर असला पाहिजे आणि त्यांच्या प्रार्थना त्यांनी ज्यांना त्यांनी केल्या पाहिजे आणि हे सदर महाराष्ट्रामध्ये हे वक्तव्य करून दोन समाजामध्ये एक तीव्र संतपाची झाली नव्हे तर धर्मगुरूंना जे काही मारण्याचं एक प्रकार त्यांनी सुपारीत जाहीर केलेला आहे सहा सदर गोष्टीचा आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो आणि आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहोत आणि आज आम्ही या मोर्चामध्ये सामील होऊन मान्य तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन देणार आहोत निवेदनाच्या माध्यमातून साहेबांना आम्ही सांगू इच्छितो की जर आपण कडक कारवाई करावी त्याच्या आमदारकी रद्द करावी आणि जर कधी मोर्चाची दखल घेतली गेली नाही तर यावळ्यात पुन्हा आम्ही जोरदारपणे एक आंदोलन करू आमचा इशारा आहे